हा म्हणलं झालं का मुरमाचं काम तेवढं? हा तेवढा द्या पाटांगणात टाकून सगळा. हा आणि उरलेला द्या इकडे वाड्या पाठवून. कायला ठेवीत तिकडं? हा पावसा पाण्याचं बरं पडतंय जरा, चिखलात बिकलात ना लोक जात्यात.
काय?
हा हा चालतंय चालतंय. हा ठेवू का मग? का हो पाहुणं?
काय चाललंय?
हा
काय चाललंय म्हणलं?
काय काम आपली? कोण तुम्ही? ओळखलं नाही मी.
हा इथं शेजारी गाव ते स्वातीचे पप्पा का तुम्ही?
हा मीच आहे.
हा होय. वाटत नाही तर.
वाटत नाही म्हणजे आता तुला काय पुरावा दाखवू अजून?
अहो तसं नाही, महत्वाचं बोलायचं होतं म्हणलं डायरेक्ट यावं आणि तुमच्याबरोबर बोलावा.
तुझं काय महत्वाचं काम आहे?
ती स्वाती आहे ना, ती आपल्याला लय आवडती आणि आपल्याला तिच्याबरोबर लग्न करायचंय.
हा आपल्याला म्हणजे अजून कोणाकोणाला आवडती?
नाही नाही, मला आवडते हो.
हा मग भाषा नीट वापर आधी जरा.
हा ती मला आवडते, मला तिच्यावर लग्न करायचंय. प्रेम आहे मा तिच्यावर.
आणि तू का डोक्यावर पडलाय? अक्कल फिक्कल आहे का तुला? अरे डियांगळे आलाय उठलाय सुटलाय बोंबलत, लायकी आहे का तुझी?
काय झालं पण आता?
कोण कुठाला
आपण तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे, कुणाला आहे, माई काय लायकी आहे?
कोण आहे? कोण आहे तू?
अहो मग मी प्रेमाने विचारतोय ना. तो का ती बघा आली पण.
काय करतो तू?
बिझनेस आहे आमचा, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे.
कसला बिझनेस आहे?
4-5 ट्रक आहेत आपल्याकडे.
पैसे तर भरायला म्हण की तू.
ट्रकात सीट भरतात का नाना?
अहो काय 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 करतो तू? काय करतो?
अहो मी सगळे मॅनेजमेंट बघतो ते झालं.
मॅनेजमेंट काय, ड्रायव्हरला सांगायचं इकडं जा, याला सांगायचं तिकडं जा, त्याला काय?
ती पण महत्वाचं आहे, त्याला डोकं लागतं.
अरे चार ट्रका नाही घेतलं तो आमची बरोबरी करायला लागला. अरे डियांगळे,
अहो एवढंच आहे फक्त, तुम्ही सरपंच आहे आणि आमच्याकडे ट्रक आहे तर.
अरे ट्रका आहेत म्हणजे ट्रका असल्याने माणूस शहाणा नाही होत. त्या बापाच्या झाल्या तुझ्या, तुला काय अक्कल आहे का?
आता
पहिली गोष्ट लग्नाच्या गोष्टी आईबाप करतात, तू उठलाय आणि थोबाड घेऊन इकडं आलाय
अहो पण मी आधी गेला म्हणा कन्फर्म करावा, पर तुम्ही जास्ती माहिती चार चौकात माझ्या आई बापाची लायकी काढले मग आपला हात नाही राहत नीट.
म्हणून तू आलाय का आबरूदार?
मग
अरे शाना, अरे फाटक्या पॅन्टी काय घालितोय आपऱ्यात असल्या, या काय द्वारे अडकवल्यात गाड्यात? हा
ती फोनवर बोलायला आहे.
फोनवर सरळ असा कानाला लावून बोलायचं आणि हे काय नळ्या का?
आता गाडीवर बोलणार आहे का फोन हाताला लावून?
गाडी बाजूला घ्यायची, फोनवर बोलायचं, मग झक मारायची आणि केक मारायची.
टाइमच नसतो तेवढा टाइमच नसतो आम्हाला. काय असेल ती टायमाच टायमाला फोन उचलावं लागते यार.
टाइम नसतो.
आता एखादी गाडी हुकलीच गेली 20-50 किलोमीटर लांब तर त्या डिझेल कोण देणार आहे?
अरे उद्योगपतीची अवलाद, ड्रायव्हर कशाला झक मारायला काय तुझ्यावर काय गेलं काय?
मग पण सांगावं लागतं त्यांना. ड्रायव्हर बाहेरचे आहेत त्यांना एवढं माहित नसतं लोकेशन. लोकेशन आमच्याकडे येत असतं.
अरे मग ड्रायव्हर हाक्या तिकडच पोरगी बघ एखादी, इकडं कायला झक मारायला आला तू?
आता बरोबरचे नको आहे बघायला मग.
बरोबरची म्हणजे तुझं काय आहे?
हा
हा चार ट्रका नाही घेतल्या, तू इकडं आला दारात. बरं तू तर मला टुकारच दिसायला लागल्या कपड्या बिपड्या अवतारावर तुझ्या.
असं काय अवतार केलाय? आता कपडे तर घातले, उघडं तर नाही फिरत.
अरे तुझा अवतार बघ, दाढी वाढवली, इंग्लिश कुत्र्यावानी केस डोळ्यावर चालल्यात पर.
कुठे डोळ्यावर चालले आता? आता गाडीवाल्यावर केस कशी होणार तुम्ही सांगा बरं.
हा ए पुरी इकडे.
हा बाबा, बोला की.
हे काय म्हणतोय? पुढे ये जरा. हा, काय म्हणतोय ह्यो?
काय म्हणतोय?
तू ओळखती का याला?
हा, हाय की, माझ्याच कॉलेजला आहे तो.
म्हणजे कॉलेजच्या बी माग माग जातो काय तू?
अहो, कॉलेजला आहे मी शिकायला, शिकून बघतो, धंदा करतो.
मग गप शिकायचं ना, असलं उद्योग करतात का कॉलेजमध्ये? काय म्हणतोय ह्यो?
अहो नाही हो, ओळखते मी त्याला आणि पोरगं चांगलं आहे की.
चांगलंय म्हणजे तू बोलवलंय काय त्याला इथं?
तसं नाही हो बाबा, मी कशाला बोलवल, पण चांगला आहे तो, अभ्यासात हुशार आहे, अभ्यास करून कामं बी करतो, घर चालवतो.
अभ्यासात हुशार नाही, तो म्हणतोय तुझ्याशी लग्न करायचंय.
हा मग काय चुकीचं बोललो सांगा बरं मी?
तुम्ही सांगा, तसं मला तर चांगलाच वाटतो, पण तुम्ही सांगा.
घ्या, म्हणजे तुम्ही झक मारून ठेवली म्हणायचं.
हो, तसं काय नाही, फक्त विचारायला आलोय. आज
विचारायला काय, पोरगी मागायची तुमची नवी फॅशन आहे मला माहिती ना. तिकडं बाहेर जुळून यायचं, इकडं बापाला डायरेक्ट विचारायचं, नाही म्हणलं की पळून जायचं, आहे का नाही?
तसलं काय करणार नाही तर आम्ही पण चांगल्या खानदानातले इथं.
अरे काय खानदान, कुठलं खानदान, त्याचाच पत्त्या नसून तुझा.
अहो बाबा, कशाला ओरडताय त्याच्यावर? नाहीये तसं काही, आलंय तर व्यवस्थित बोला की.
हा, आयला आलाय, उद्या कुणी येईन आणि मला बोलन, तुझं काय आहे?
अहो, कुणी कसं बोलन आता, ज्याला टाइमपास करायचा असतो ते बोलन का?
अरे टाइमपास टाइमपास बी करता येतो का तुला? आईला ही पोरं एक काय नाही ते कुठं ना करून ठेवतात. अरे पण तुम्ही मला सांगायचं ना आधी.
सांगितलं ना, अजून काहीच नाही झालं, फक्त विचारलं होतं.
ते बी खरं आहे मला, माझीच अक्कल चाला ना. एक काम कर, तू जा आणि तुझ्या बापाला घेऊन ये, आणि तुझ्या घरचे आल्यावर मग बघू आम्ही काय करायचं ते, कळलं का?
चालतंय ना.
आणि बरं आधी झक मारली.
नाही हो, तसं नाही, पण आधी विचारलेलं बरं असतं, परत नको पुढं कुठं ना.
हा जा जा या बापाला घेऊन, आणि तू बी तुझ्या नाही तुझ्या मीच बाप आहे नाही का, जा पळात, काम करा जरा.
हाय का? हा.
Bye bye.
हा बाय बाय. अरे शाना म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडाव, इकडं तर बाय बाय करीत चाललंय ब्या ब्यावानी. अरे बोकडाची अवलाद. काय शहाणा नाही काय नाही.